शेती वाचवा, देश वाचवा! शक्तिपीठ महामार्गाविरोधात आझाद मैदानात एल्गार, हजारो शेतकरी एकवटले. कोणतीही मागणी नसताना आणि 12 जिल्ह्यात सुपीक जमिनीचा नाश होणार असल्याने त्या अत्यंत वादग्रस्त ठरत चाललेल्या शक्तिपीठ महामार्गाविरोधात आज 12 मार्च आझाद मैदानात हजारो शेतकरी एकवटले आहेत. शक्तिपीठ महामार्गाविरोधात विधानसभेवर मोर्चा धडकणार आहे आणि या आंदोलनासाठी कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यासह 12 जिल्ह्यातील शेतकरी एकवटले आहेत. शक्तिपीठ महामार्गाविरोधात आंदोलन समर्थन देण्यासाठी महाविकास आघाडीमधील नेते आझाद मैदानात पोहोचले आहेत. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शक्तिपीठ महामार्गाविरोधात स्थगन प्रस्ताव आणण्याचं सांगितलं आहे. आझाद मैदानात अंबादास दानवे, आमदार सतेज पाटील आणि जयंत पाटील यांनी संबोधित केले. जयंत पाटील यांनी शक्तिपीठ महामार्गावर बोलताना राजकीय टोलेबाजी करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर राजकीय टोलेबाजी केल्यानं चर्चेचा विषय ठरला आहे.
मारुती ज्ञानबा डांगे, राहणार वरवटी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथला मी रहिवासी. माझी जमीन तिथं 3.5 एकर जमीन आहे. राहतं घर आहे शेतामध्ये, सगळं घर बी चाललं, शेत बी चाललं. आता तिथं जर गेलं तर आता इतक्या दिवस आई वडिलांनी आमच्या शेती केली, कशी केली, कारखाने केले, उली तिली इकलं नाही, रोगाला बळी पडली, पण मरण पत्करलं, पण जमिनीला त्यांनी हात लावला नाही. आमच्यासाठी त्यांनी राखून ठेवली जमीन. आज ती जमीन ही सरकार म्हणतंय की सगळीकडले कोल्हापूरवाले फक्त विरोध करायला तर बाकीकडले सगळे एक करायला मंजुरी आहे त्यांची, असं मुख्यमंत्री साहेब म्हणतात. आणि आम्ही तर प्रत्येक ठिकाणी कलेक्टर ऑफिसला सगळीकडे आम्ही अर्ज दिले, ही केले, पुन्हा तहसीलदार साहेबाकडे दिले. आणि गावाकडे आले तर सांगायचं बाबा नाही आमच्याकडे करू नका, हे चांगलं नाही, आम्हाला एवढी शेती हीच करून खाताव. आज इथं मी आलोय म्हणजे माझे जनावर घरी बांधून आलोय, आज दूध काढू दिलं नाही, मारके जनावर घरी लेकरं वाळ, आमचे आई वडील वारलेले, एकटाच आहे मी, कुणी नाही घरी. आज सगळे बांधून मला न इकडे यायचं कारण म्हणजे ह्याच्यासाठी यायचं. आज जर ही जमीन गेली तर आम्हाला भीक मागितल्याशिवाय पर्याय नाही दुसरा. हे असं चांगलं नाही. सरकार म्हणले नाही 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 करायचं म्हणले इलेक्शनच्या आधी, ह्यांनी इलेक्शन झाले बरोबर पहिली स्टेटमेंट मुख्यमंत्री साहेबांनी म्हणले करू म्हणले शक्तिपीठ, फक्त इकडले कोल्हापूरवाल्याच ही आहे म्हणले, बाकीचे सगळे तयार आहेत म्हणले. आणि तिकडले डोंगर भाग आहे थोडाफार, ते त्यांनी समजा थोडासा मोबदला दिला की ते खुश आहेत. पण आमच्या चांगल्या जमिनी चालल्या, त्याला मोबदला बी नाही, काहीच नाही, हाकालूनच आम्हाला काढायचे. आज प्लॉटाची किंमत काय आहे ना, आमची जमीन तुम्ही काय म्हणून घेता फुकट, ही बराबर नाही असं वागणं सरकारचं. आम्ही करायचं तरी काय, हे चुकीचं वागणं आहे सरकारचं. आम्ही गरीब माणसं करून खाणारे माणसं. आजपर्यंत 10 वर्ष मी कारखाना केला, माझे पायाचे हाडं ही झाले, कमरेचे मणक्याचा आजार झाला, आता मी कारखाना सध्या करू शकतो.
बाधित शेतकरी सुरेश संपाळ, होन्नूर, कोल्हापूर जिल्हा, कागल तालुका, गाव होन्नूर. मी बाधित शेतकरी. या महामार्ग शक्तिपीठ रद्द होण्यासाठी आम्ही इथं आले, आज मुंबईत आलेलो आहे. सरकारनं जर न्याय नाही दिला तर पुढच्या वेळी आम्ही आमची जनावरं, जे आमचे ट्रॅक्टर असतील ते शेतकरी, बाधित शेतकऱ्यांची सगळीजण आम्ही त्या प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती ज्या त्या जिल्ह्यानं जायचं. आम्ही कोल्हापूर जिल्हा आमचा, आम्ही त्यात माघारी पडणार नाही. त्यासाठी माझं मी 50 जनावरांची व्यवस्था करणार मी स्वतःहून आहे. कडबा कुठे लागते, किती किलो लागते ते पण मला माहिती आहे. जनावरं आमची सुज्ञ आहेत आणि जनावरं माणसावर प्रेम करतात, मालकाला धनी म्हणून सोडत नाहीत. त्यामुळे ती जनावरं घेऊन गेल्यावर त्यांचं काय हाल होतात हे कलेक्टरना किंवा सगळ्यांनाच कळेल, राजकर्त्यांनी सुद्धा कळेल शेतकऱ्याची काय ताकद होती. आणि यातूनच आम्ही शक्तिपीठ महामार्ग रद्द करणार हे फायनल आहे, निश्चित आहे.
मी गजानन मेवार, जिल्हा नांदेड. माझी 2 एकर जमीन आहे आणि या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी यांचा ड्रीम प्रोजेक्ट हा कंप्लीट करण्याकरता, आमच्या स्वप्नांचा चुराचूर करण्याकरता हा मोठा, सर्वात मोठा आम्हाला घात केला आणि हा प्रोजेक्ट तो करत आहे. ह्यामध्ये आम्ही आज वयाच्या या उंबरठ्यावर आहे की आम्हाला शेतीशिवाय दुसरा इतर कुठलाही पर्याय नाही आणि हा पर्याय नसल्यानंतर आम्ही जगावं कसं? हा सांगतात आमच्या विरोधात त्यांनी एक डमी शेतकरी उभं केलेत. हा सगळा त्यांचा षडयंत्र आहे. इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सरळ सरळ भूलथापा दिली की हा प्रोजेक्ट रद्द झाला, हा प्रोजेक्ट रद्द झाला. हा मुख्यमंत्र्यांनी सांगितला, शिंदे साहेबांनी सांगितला आणि सर्वांनी सांगितलं. आणि हा इलेक्शन झाल्यानंतर लगेच त्यांचा घाट कशाला? तुमचे स्वप्न साकार करण्याकरता, तुमचे नवस फेडण्याकरता तुम्ही आम्हाला का मातीत घालता? आमचे स्वप्न नाहीत का? आम्ही शेतकरी म्हणून जगावं नाही का? आम्ही काय करावं या? तुम्ही मुख्यमंत्री, तुम्ही सगळे तुमचे लेकरं बाळं फॉरेनला शिकतील, अरे आमच्या लेकरं बाळं साधं जिल्हा परिषद तरी शिकू द्या. ती जर आमची जमीन तुम्ही हिरावून घेत असाल तर आम्ही काय करावं? कसं जगणार आम्ही? हे एवढा शेतकऱ्याचा जो आक्रोश आहे हा काय? अरे मनातून आम्ही बोलतो, आमचा तडजोड तुम्हाला लागल, हा तुम्ही आमचा घात करू नका, ही सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. आणि शेवटची वेळ तुम्हाला वॉर्निंग सुद्धा देतो आम्ही, शेतकऱ्याला तुम्ही एवढं हलक्यात घेऊ नका, हे लक्षात ठेवा. आम्ही तुम्हाला खुर्चीवर बसवलंय तर आम्ही तुम्हाला खाली सुद्धा उतरू शकतो. शेतकऱ्याचा तडजोड करीत तुम्हाला योग्य लागणार नाही, हे तुम्ही खणकावून तुम्हाला सांगणार तुम्ही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.